Smart Ahmednagar News.
सोनई येथील पीडित कुटुंबियाला मदत केल्याने नामदेव बोरुडे याला मारहाण. अहमदनगर प्रतिनिधी. सोनई येथे घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करत जे पीडित कुटुंब होते त्या कुटुंबाला गावातील युवक नामदेव बोरुडे व त्यांचे साथीदार यांनी कुटुंबाला पाठिंबा दर्शन मदत केली असता वैभव वाघ व त्याचे 20 ते 25 साथीदारांनी संधीचा फायदा घेत दगडाने व लाकडी दांडक्याने व गिलवरीने मारहाण केली. यामध्ये नामदेव बोरुडे हा जखमी झाला असून सिटी केअर रुग्णालयात दाखल केलेले आहे. या युवकांवर काही समाजकंटक खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देत असल्याने पोलीस प्रशासनाने चौकशी करून योग्य त्या आरोपीवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व मारहाण करणारा वैभव वाघ व त्याचे 20 ते 25 साथीदार यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.
मी सोमनाथ अशोक लांडे. माझा मित्र नामदेव कोरडे इथं हॉस्पिटलला उपचार घेत आहे. जे काल सोन्यात घडलं यात ते हे निंदनीयकारक आहे. जे 2-4 दिवस झाले तेव्हा जे अल्पवयीन मुलीवर जे अत्याचार झालेत ना सोन्यात, ते एकही समाजकंटक आहेत ना, जे जात धर्म बदलून टार्गेट करू राहिलेत लोकांना, त्यांना आम्ही त्या पीडित मुलींना आम्ही सपोर्ट करत होतो. तर यांनी काही लोकांना टार्गेट करून दगडांनी, गलोरीच्या आणि दांड्यांनी मारहाण केली. आमचा मित्र इथं मृत्यूशी झुंज घेत आहे, ते शुद्धीत नाही आजो. आणि यांनी जे समाजकंटक आहे, यांनी जे धर्म बदललेलाच आहे ना, तर सरकारला आमची विनंती आहे का यांचा जो हिंदू बांधवांचा जो यांना लाभ भेटत आहे तो बंद करावा. यांनी जात बदलली, धर्म बदललेलाच आहे, तर यांनी यांचा कोणताही यांना सरकारचा लाभ मिळू नये आणि आमच्या बांधवांना यांची संख्या कमी झाल्यावर तो लाभ मिळाल हिंदू बांधवांना. आणि कठोर कठोर या घटनेचा सरकारने पाठपुरावा करावा. त्यांचे नाव आता नाव नाही सांगता यायचे. तो आमचा जो मित्र आहे ना, तो शुद्धीत आल्यावर तो कळणच ते करणार त्यावर. आणि जे समाजकंटक आहेत ना, जे घडून आणून राहिलेत, यांचे बी नाव आम्ही उघड करणारच आहे. जो सदर व्यक्ती आहे हा, या व्यक्तींनीच आम्हाला मारहाण करून खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न प्रयत्न चालू आहे त्यांचा. ते अल्ट्रासिटी वगैरे अशी आम्हाला धमकी बी दिली तिने, तुम्हाला अल्ट्रासिटी तुमचं दाखल करणार आहे आम्ही. याच्यावर प्रशासनाने व्यवस्थित का छानबीन करावी व स्वतः येऊन चौकशी करून याच्यावर कारवाई व्यवस्थित करावी, ही आमची नम्र विनंती.
Smart Ahmednagar News.